नमस्कार मंडळी, Yogita's Vlogs मध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजच्या भागामध्ये आपण छान छान लखनवी कुर्तीचं कलेक्शन बघायला आलोय आणि लखनवी चिकनकारी आर्ट्स असं या दुकानाचं नाव आहे आणि ठाण्यामध्ये हे तुम्हाला अगदी उत्तम कलेक्शन लखनवीचं मिळणार आहे आणि किमती अगदी तुम्हाला इथे 600 रुपयांपासून लखनवी कुर्तीचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. चला आपण व्हिडिओला लगेचच सुरुवात करू. ठाणा पश्चिमेला यायचंय तुम्हाला, अगदी वेस्टला आला अगदी सरळ चालत यायचंय, ऑटोची काही गरज नाही, चालत आला तुम्ही सरळ A1 furniture centre आहे आणि A1 furniture सेंटरच्या अगदी विरुद्ध दिशेला आहे लखनवी चिकनकारी आर्ट. तिथे आज आपण भेट देऊया. तर आपल्यासोबत आहे शाहिद. शाहिद नमस्कार. आणि ह्यावेळेस काय नवीन कलेक्शन आहे?
सब अपने पास लखनवी चिकनकारी हैंडवर्क में आएगा. 600 स्टार्टिंग प्राइस है आपको. कपड़ा क्वालिटी आफ्टर वॉश गारंटी मिलेगी आपको सर. इसमें आपको 5 6 7 कलर्स मिलेंगे, साइज मिलेगा सब.
ते कपडा फक्त त्याचा वेगवेगळा असतो आणि लखनवीचं हे सगळं हँडवर्कचं काम आहे याचं आणि अगदी 600 पासून तुम्हाला इथे कुर्तीज बघायला मिळतील.
रेयॉन कॉटन आएगा, ये हैंडवर्क है पूरा व्हाइट वर्क में. इसमें भी आपको अलग अलग कलर साइज सब मिलेगा इसमें आपको. और एक रेयॉन में आपको सेम कपड़ा रेयॉन में सेल्फ वर्क में मिलेगा, शेडेड आएगा ये.
हा,
इसमें भी आपको कलर साइज सब मिलेगा आपको. और थोड़ा अलग वैरायटी चाहिए तो आपको चंदेरी सिल्क में आएगा आपको, थोड़ा हैवी में, पूरा 3D work है. देखिए जी, पूरा 3D work है ये.
3D work मध्ये आपल्याला त्याचं वर्कचं माहिती पण मिळते. हे थोडंसं पॅटर्न मला वेगळं वाटतं. नेक बघा कसं आहे आणि बारीकशी थोडीशी डिझाईन एकदम बारीक आहे. आणि कापड कोणतं म्हणाला?
चंदेरी सिल्क है जी.
चंदेरी सिल्क. मग ह्याची काय किंमत असणार आहे?
1500 ला येते, 1500.
1500. आणि याच्यामध्ये साईज किती येईल आम्हाला?
46 पर्यंत भेटणार, मीडियम टू 46, 38.
बघा सगळे म्हणजे नोट करून द्या तुम्ही कुठल्या कुठल्या मटेरियल वरती काम केलेलं आहे आणि कसं काम आहे आणि त्याच्या किमती काय.
आणि हे वेस्कोस कापड आहे, 2000ला आहे.
वेस्कॉस मध्ये
3D work Mukesh work आहे.
खूप सुंदर, एकदम म्हणजे हातामध्ये बघितल्यावर अगदी लाईट वेट आहे आणि त्याचं सेल्फ मध्येच आहे ना हे सुद्धा. आणि त्याला हे जे काम असतं ते कोणतं असतं?
हे मुकेश वर्क आहे, गोल्डन वर्क आहे ना, ते मुकेश वर्क आहे.
अच्छा अच्छा, ह्याला मुकेश वर्क असं म्हणतात आणि सेल्फ मध्ये आहे आणि थोडंसं हेल्दी वगैरे असं माझ्यासारख्या त्यांना थोडासा स्लिम लुक फील होणार आहे. छान असं कापड आणि हे वॉशेबल असतं घरी.
वॉशेबल, वॉशेबल, आफ्टर वॉश guarantee पण आहे.
आणि ह्याच्यामध्ये साईज
साईज मीडियम टू 46 पर्यंत भेटणार, 38, 46 सगळे भेटणार.
थोडासा बघा स्ट्रेट फिटिंग मध्ये आहे आणि ह्याच्यामध्ये रंग किती येतील प्रत्येकामध्ये?
भरपूर रंग भेटणार.
आणि ह्याच्यामध्ये दादा रंग दाखवा आम्हाला किती मिळतील तरी साधारण आपण बघूया, म्हणजे आयडिया येईल आपल्याला.
बघा ना, भरपूर.
प्रत्येकामध्ये 5 ते 6 रंगाचं ऑप्शन आहे. वाव, सगळे वेगळे शेड आहे. व्हाईट, ब्लॅक आहे.
मस्त. हा थोडासा वेगळ्या ऑरेंज मधला आहे आणि त्यांच्याकडे डिझाईन पण बघा, थोडंसं पॅटर्न वगैरे वेगळे वेगळे. तर 6 रंग जेमतेम येणार प्रत्येकामध्ये.
आणि आपल्याकडे हे नुसतं टॉप आहे, पूर्ण सेट पाहिजे मग पूर्ण सेट पण आहे आपल्याकडे. हे बघा, कमी प्राइसमध्ये.
म्हणजे खाली प्लाझो असतो का?
हो, खाली प्लाझो हे व्हाईट वर्कमध्ये भेटणार
अच्छा. आणि याची लेंथ पण जरा मोठी आहे ना?
मोठी, आणि साईज भरपूर भेटणार. आणि हे प्लाझो सोबत भेटणार तुम्हाला.
अच्छा, अरे वा. आणि आता प्लाझोचा ट्रेंड आहे बघा, इथे इलॅस्टिक दिलेलं आहे आणि त्याला इथे नॉट आहे, म्हणजे तुम्ही कमी जास्त करू शकताय. आणि याच्यामध्ये दादा किती येणार आहे आपल्याकडे
भरपूर कलर भेटणार, 5 ते 6 कलर भेटणार तुम्हाला.
आणि साईज किती येईल
साईज 38 पर्यंत, 46, 44 सगळे साईज भेटणार.
त्याच्यामध्ये?
XXL, 3XL, 4XL
आणि ही किती नंबर आहे? 40. ही 40 number size आहे, म्हणजे बऱ्यापैकी मोठी साईज आहे.
medium size
त्याचा फार्मा बघा वेगळा आहे, प्लाझोचं पॅटर्न बघा कसं सुंदर असेल, मस्त. कलर पण थोडा वेगळा आहे.
colours भेटणार.
हा कितीला म्हणाला?
1300ला येणार.
हा 1300ला संपूर्ण सेट येतोय, म्हणजे तुम्हाला वेगळा प्लाझो घालायची काही गरज नाही, संपूर्ण तुमचा ड्रेस रेडी होतोय.
आणि त्यामध्ये
आणि कलर पण खूप सुरेख आहे ह्याचा. किती कलर्स येतील
भरपूर कलर येणार, 5 ते 6 कलर येणार त्यामध्ये.
त्याच्यामध्ये? म्हणजे प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर्स ऑप्शन आहे आणि संपूर्ण ड्रेस तर खूप सुंदर वाटेल. आणि आपल्या मुंबईच्या हवामानाला तर एकदम सुटेबल आहे लखनवी.
सेम मध्ये तुम्हाला सेट भेटणार, एक व्हाईट वर्क हो, आणि हा सेल्फ वर्क मध्ये भेटणार.
अच्छा, हा पण सेट मिळणार? सेल्फ मध्ये पण तुम्हाला मिळणार आहे संपूर्ण सेट.
हे बघा,
आणि हा शेडेड मध्ये ना, अरे छान आहे, सेम किंमत.
शेडेड मध्ये पूर्ण सेट, सेम प्राइस, सेम किंमत मध्ये.
अरे वा. आणि 46 साईज आहे बघा, बऱ्यापैकी प्लस साईज मध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये मियनी दिले आहे, त्याच्यामुळे बसायला उठायला तुम्हाला त्रास नाही होणार आहे. चला, हे पण फार्मा पण वेगळं आहे बघा, शेड मध्ये ना.
हो, शेडेड आहे,
हे बघा असं आहे. मी तुम्हाला थोडं लावून दाखवते म्हणजे तुम्हाला आयडिया येणार आहे. मागच्या बाजूने असं असणार आहे आणि खूपच मोठी, म्हणजे मला ही साईज होईल.
आरामात बसेल.
मला वाटतं काही काही जे फार्मा असतं त्याच्याप्रमाणे साईज असते का?
बरोबर,
अच्छा बघा, कारण मला 52 लागते पण ही साईज होईल.
हे ब्रांचचे साईज आहे, आरामात बसणार ते.
अच्छा, मग त्याच्याप्रमाणे तुम्ही ते खरेदी करू शकताय. सुंदर कलर आहे आणि संपूर्ण सेट तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतोय, तो सुद्धा अगदी किती किंमत म्हणाला?
हे नुसतं टॉप 800ला येणार आणि पूर्ण सेट घेणार 1300ला येणार ते.
अच्छा, आणि सेट घेतला बघा, संपूर्ण सेट फक्त तुम्हाला 1300 देतोय. खूप सुंदर असं कापड आहे आणि ना ठाण्यामध्ये हे अगदी फेमस दुकान आहे जिथे तुम्हाला अगदी ओरिजिनल लखनवीचं कलेक्शन बघायला मिळतं. ते त्यांनी एक्सप्लोअर पण केलेलं आहे. अजून पण आपण पुढे बघणार आहोत, व्हिडिओ चालू ठेवा. आता ह्या ज्या डिझाईन्स दिसतात हे कशामध्ये आहे?
अभी आपको सब कपड़े की अलग अलग डिज़ाइन मिलेगी. जैसा वाइट कॉटन कपड़ा चाहिए आपको इधर आने जाने के हिसाब से तो पूरा प्लेन वाइट आएगा. कॉटन में भी आएगा, चंदेरी सिल्क में भी आएगा, सब अलग अलग कपड़े में आपको वाइट में मिलेगा.
म्हणजे सगळ्या कपड्यांवर मटेरियल वरती येणार आहे व्हाईट, म्हणजे वेस्कोस मध्ये वगैरे सगळ्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे.
हो, आरामात येणार, सगळे मध्ये
आणि व्हाईट तर सगळ्यांना लागतच. आणि त्याच्यामध्ये डिझाईन्स वेगवेगळे ना आणि साईज.
डिजाइन वेगळे वेगळे, साइज मीडियम से लेकर XXL, 4XL सब साइज मिलेगा.
अच्छा, डिझाईन बघा वेगवेगळे आहे ना.
सगळ्यांना हाताने केलेलं हे वर्क आहे, सुंदर असं वर्क आहे बघा कापडावरती, आणि कापड एकदम मस्त आहे, घातल्यानंतर अगदी मस्त वाटणार आहे. हा हा, हे थोडंसं वेगळं.
ऐसा मिरर वर्क जी, ये मिरर वर्क है, अभी बहुत चल रहा है सर। इसके अंदर आपको अस्तर के साथ में आएगा
हे वर्क कोणतं म्हणता येईल?
ये कांच वर्क मिरर वर्क है। ये ड्रेस जॉर्जेट में मिरर वर्क आएगा ये।
अच्छा.
इसके अंदर आपको अस्तर भी आएगा।
अस्तर येणार, मग अस्तर सकट आहे.
700 रुपये में अस्तर के साथ 700 रुपये में आएगा।
अरे वा, विथ लाइनिंग तुम्हाला मिळतोय 700 रुपयाला. आणि सुंदर म्हणजे थोडंसं असं पार्टी वेअरचा लुक वाटेल ना याला.
तो पार्टी वेयर के अंदर फंक्शन वगैरह में आप पहनने के लिए इसके साथ अस्तर भी आएगा, कॉटन अस्तर आएगा।
हा हा, त्याचा अस्तर बघा अशा पद्धतीने कॉटनचं अस्तर आहे, म्हणजे कम्फर्टेबल वाटेल.
फिर ऐसा नॉर्मल टॉप डेली वेयर के लिए शेडेड, बड़ा साइज, प्लस साइज, बड़े साइज 4XL 5XL।
मोठी साईज आहे, 48 number आहे, म्हणजे 4XL पर्यंत आहे बघा. तुम्हाला लावून दाखवते म्हणजे कळेल. बऱ्यापैकी मोठी साईज आहे. मोठ्या साईज मध्ये सहसा बघायला नाही मिळत, पण तुम्हाला इथे मिळणार आहे प्लस साईज.
रेयॉन कॉटन है, रेयॉन अच्छा बड़ा साइज, सब साइज मिलेगा आपको हमारे पास।
बापरे, एवढी मोठी साईज 54 बघा, 54 आहे हे साईज. आणि एकदम म्हणजे जास्त पण हेल्दी असेल त्यांच्यासाठी मस्त हा फार्मा आहे. अगदी लखनवीमध्ये तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. पहिल्यांदा मी एवढी मोठी साईज, जम्बो साईज झाली.
जंबो साइज है और इसमें आपकी चॉइस का कलर भी सब मिलेगा आपको।
आणि ह्याच्यामध्ये खाली प्लाझो मिळेल.
प्लाजो पैंट जो चाहिए वो मिलेगा आपको।
क्या बात आहे, मस्तच. म्हणजे तुम्हाला प्लाझो सकटचा ड्रेस. आणि ह्याची काय किंमत आहे
हे नुसतं 1000 आहे सिंगल टॉप आणि कलर कापडची गॅरंटी आहे पूर्ण.
बघा ना, अगदी पैसे वसूल होणार आहे. अगदी लखनवीचा फील आणि आपला मस्त मुंबईचं जे हवामान आहे ना त्याला अगदी सुटेबल आहे. मस्त. ह्याच्यात किती रंग आहे ना?
भरपूर रंग येणार, 5 ते 6 रंग येणार आरामात.
मस्त. प्लस साईज मध्ये आलं का तुम्हाला आतल्या साईज सहजच मिळतात.
हे थोडा इम्पोर्टेंट फॅब्रिक मध्ये घेणार मग हे बघा वेस्कोस कापड, इम्पोर्टेड फॅब्रिक आहे, मस्त कापड आहे.
<laughs> वेस्कोस मध्ये एकदम हलका फुलकं, अगदी सेलिब्रिटी ज्या विअर करतात तर त्या टाईपने आपला फील होणार आहे. आणि याच्यावरती तुम्ही तुमच्याकडे जर पॅन्ट असेल व्हाईट आरामात घालू शकता, किंवा यांच्यावरती सुद्धा पॅन्ट आहेत, आपण ते सुद्धा बघूया.
आणि सेम मध्ये हे गाऊन नायरा कट मध्ये येणार आहे, सेम कापड आहे, नायरा कट.
अच्छा, तेच पॅटर्न आहे फक्त. काय किंमत याची?
हे 2500 आहे.
2500ला. मग ह्याचं काय म्हणजे वेगळं असं जास्त काय?
हे गाऊन टाईप आहे ना, हे गोल मध्ये कट केलेले आहे, नायरा कट आहे.
अच्छा,
ते स्ट्रेट कट होता आणि हे गोल मध्ये कट येणार आहे.
म्हणून
सेम कापड आहे,
ह्याच्या साईज आहे,
साईज येणार, साईज आणि कलर येणार.
म्हणजे सगळे पॅटर्न ऑलमोस्ट आपण बघितले. आता आपण पॅन्ट बघूया कशी. प्लाझो मध्ये दाखवा आम्हाला आणि पॅन्ट मध्ये दाखवा.
हे बघा, हे पॅन्ट सगळे वेगळे येणार आहे. पॅन्ट स्ट्रेचेबल कापड आहे, पूर्ण स्ट्रेचेबल आहे.
ही साईज कोणती आहे?
हे फ्री साईज, रेग्युलर साईज आहे, सगळे येणार.
सगळ्यांना होणार?
आणि हे काय स्ट्रेचेबल आहे फुल
कारण मी सुद्धा नेलेला आहे प्लाझो पॅन्ट, मला झालेली आहे, याच्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता. छान पॅटर्न आहे, अजून 2 वर्ष आहेत तसंच कापड आहे, काही लूज पडलेलं नाही, स्ट्रेचेबल असल्यामुळे अगदी रिलॅक्स फील होतं. आणि एरवी तुमच्या दुसऱ्या कुर्तीवर पण ही पॅन्ट जाणार.
आरामात. आणि ह्यामध्ये पॉकेट पण दिले आहे, पॉकेट पण आहे, नॉट पण आहे.
मस्त दिसते. पॉकेट्स पण आहे. मी यातलं ब्लॅक आणि व्हाईट घेतलं होतं, मस्त वाटलं. अगदी कापड तुम्ही बिंदास घेऊ शकता. आणि ह्याचं जे वर्क आहे ना ते वेगवेगळं असतं ना,
हा, हे पॅन्ट येणार आणि हा प्लाझो येणार.
थोडंसं वेगळं आहे.
हो, हे लूज मध्ये हे प्लाझो येणार तुम्हाला.
कोणाला तुम्हाला असं हवं असेल पॅटर्न तर बघा प्लाझो मध्ये पण. ह्याची काय किंमत आहे?
700ला.
आणि आपल्या पॅन्टची 600ला पॅन्ट येणार आणि हे 700ला आहे.
हे 600ला.
हे पण मटेरियल चांगलं आहे आणि बघा डिझाईन खूप सुरेख आहे याची. म्हणजे याची खालची डिझाईन वेगवेगळी येणार आहे ना.
वेगळे वेगळे येणार.
आणि थोडंसं अजून तुम्हाला वेगळं,
आणि हे जॉर्जेटमध्ये तुम्हाला प्लाझो येणार. असं हे जॉर्जेटमध्ये पण प्लाझो येणार तुम्हाला.
त्याचा घेर जरा जास्त आहे ना, थोडा गरारा टाईप आहे.
घेर, हो.
हे बघा दाखवते तुम्हाला, म्हणजे अंदाज येईल. पॅटर्न सगळे वेगवेगळे आहेत.
असं.
मुलींना, ह्या यंग मुलींसाठी खूपच छान आहे, सुरेख असं मस्त वाटेल.
त्यामध्ये सेम मध्ये असं मिरर येईल.
मिरर वर्कचं. जसं तुम्ही कुर्ती घेणार आहात ना त्याप्रमाणे तुम्हाला इथे प्लाझोचं किंवा पॅन्टचं ऑप्शन आहे अगदी 600 पासून. आणि हे कसं आहे 700, 600, 700 मध्ये अति उत्तम मिळते.
700.
म्हणजे ह्याची जी गॅरंटी ना मी सांगते तुम्हाला, मी 2 वर्ष वापरलं, खूप छान निघाले कापड, काही झालेलं नाहीये, आरामात घालू शकता. हे फ्री साईज मध्ये सगळे फ्री साईजचे बघितले.
सगळे फ्री साईज आणि स्ट्रेचेबल कापड येते.
हो, तर साहिल मग आपल्याकडे आता लॉंग मध्ये मी बघितले, आता शॉर्ट मध्ये काय?
शॉर्टमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे मॅडम. हे बघा, हे कॉटन येणार तुम्हाला, मीडियम टू XXL पर्यंत साईज भेटणार.
फक्त XXL.
हो, XXL पर्यंत भेटणार तुम्हाला साईज.
शॉर्ट मध्ये तुम्हाला XXL आहे बघा अशा. हे कोणतं कॉटन मध्ये?
प्युअर कॉटन आहे.
अच्छा, आणि काय किंमत आहे?
हे 500 पर्यंत स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे.
500 पासून सुरुवात आहे.
कॉटनमध्ये व्हाईट बघितलं, आता हे प्रिंटमध्ये व्हाईटमध्ये
जीन्स वरती खूप छान वाटेल. इवन तुम्ही जी पॅन्ट आहे त्याच्यावरती पण छान वाटेल घालायला.
त्याच्यावरून जाणार, तेव्हा जीन्स पर्यंत जाणार कॉलेज वगैरे.
हा, जीन्स वर खूपच छान आहे.
हो, आणि हे सेल्फमध्ये
कॉलेजच्या मुलींसाठी खूप चांगलं ऑप्शन आहे. वा, याची डिझाईन थोडीशी वेगळी बघा ना. हे सगळं हे सेल्फ मध्ये आहे आणि हँडवर्कचं सगळं काम आहे.
सेल्फ वर्क.
मस्त. हा रंग सुद्धा वेगळा आहे. मागच्या बाजूने पण थोडीशी डिझाईन दिली आहे त्यांनी. आणि 42 नंबर आहे ना ही?
हो, साईज भेटणार तुम्हाला 38 पासून.
साईज नुसार काय वाढते का किंमत?
नाही ना, असं काहीच नाही. मीडियम किंवा XXL पर्यंत 500 येणार.
500, 500ला येणार आहे. मीडियम ते XXL फक्त 500 रुपयाला. शॉर्ट
आणि हे रेहॉन कॉटन येणार, हा 600ला येणार.
रेयॉन हा 600ला आहे. थोडस मल्टी कलर आहे ना, आणि ब्लॅक वरती काम केलेलं आहे.
हो, मल्टी शेडमध्ये.
हे बघा, हाताजवळ थोडस प्रिंट आहे, डिझाईन आहे.
आणि सेम कापडमध्ये हे व्हाईट प्रिंटमध्ये येणार तुम्हाला.
अच्छा, व्हाईट प्रिंट. ती तुम्हाला मल्टी कलर होती, हा त्याच्यामध्ये व्हाईट मध्ये.
हो,
त्यातला मी वापरलाय, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलं असेल, खूप छान निघाला.
आणि यामध्ये तुम्हाला सेम कापड आहे आणि हे सेल्फ वर्कमध्ये रेहॉन कॉटन येणार.
अच्छा, रेयॉन वरती. हे पण तेवढीच किंमत आहे.
तेवढंच किंमत 600ला भेटणार.
600ला.
कलर आणि साईज भेटणार आरामात.
सगळ्यामध्ये कलर्स आहेत.
हो, सगळेमध्ये कलर्स आणि साईज तुम्हाला भेटणार. आणि हे मल कॉटनमध्ये येणार टॉप.
मल कॉटन.
हो, यामध्ये पण साईज भेटणार आणि कलर भेटणार. एकदम सॉफ्ट कापड आहे, मल कापड.
थोडंसं हलकं फुलकं, म्हणजे हातात घेतल्यावर काही त्याचं वजन नाही, लाईट वेट आहे आणि थोडंसं डिफरंट वर्क. इथे पण त्यांनी थोडंसं वर्क दिलेलं आहे कॉर्नरला कट वर्क आणि हाताला सुद्धा इथे एक वर्क आहे. बरं आहे, छान. थोडंसं काही वेगळं हटके असं लखनवीमध्ये हवे तर नक्की ट्राय करू शकता. अजून पण त्यांच्याकडे वेगवेगळं कलेक्शन आहे आणि रंगाचे खूप सारे ऑप्शन्स आहेत बघा. आणि साईज तर त्यांनी सांगितलेलीच आहे.
अभी अपन लखनवी की वैरायटी देखिए, लखनवी कुर्ता वगैरह. अब अपन ड्रेस में देखेंगे, लिबास ब्रांड के ड्रेस मिलेगा आपको यहाँ.
लिबास ब्रँड
जी, लिबास का मिलेगा आपको. जैसे आपको दुपट्टे के साथ पैंट सब आपको मिलेगा.
म्हणजे 3 पीस असेल
3 पीस है.
आणि याच्यामध्ये लाइनिंग आहे.
हाँ, अस्तर आहे, आपण लाईन असतं.
अच्छा, हे बघा अस्तर आहे आणि लिबास ब्रँडचे थोडंसं स्ट्रेट फिटिंग मध्ये संपूर्ण ड्रेस मिळतो. हा कितीला येणार दादा?
हे तुम्हाला 1200 स्टार्टिंग प्राइस आहे. आफ्टर वॉश गॅरंटी.
आणि याच्यात साईज भरपूर आहे का?
हो, भरपूर साईज आहे. आफ्टर वॉश गॅरंटी येणार तुम्हाला.
अच्छा, गॅरंटी सकट तुम्हाला कपड्याची गॅरंटी दिली जाणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला प्लस साईज आहे. छान असं लिबास ब्रँडचं आणि त्यांच्याकडे बघा इथे कॅटलॉग पीस सर्व काही आहे, इथे लावलेलं पण आहे त्यांनी. आपण ते बघूया त्याच्यामध्ये.
सिम्पल आणि सोबर, जास्त ढगमग नाही, सिम्पल आणि सोबरमध्ये भेटणार.
प्लेन मध्ये त्याला वर्क केलेलं आहे आणि इथे कट मध्ये पण छान वर्क दिलेलं आहे. कापड पण छान आहे. मेन म्हणजे यांच्याकडे अस्तर वगैरे सकट संपूर्ण ड्रेस मिळतोय, तो पण तुमच्या बजेटमध्ये मिळतोय. अगदी छान रंग आहे. आणि याच्यात साईज किती आहे?
मीडियम डबल एक्सेल पर्यंत भेटणार, मीडियम एक्सेल लार्ज. आणि हे असं दुपट्टा आहे.
दुपट्टा बघा त्याचा कसा येतोय, दाखवते तुम्हाला. बघा छान वाटेल. त्याची पॅन्ट दाखवा दादा.
हे बघा, हे पॅन्ट
आता सगळे प्लाझो पॅन्टच वापरतात किंवा अशी पॅन्टचेच पॅटर्न आहे. सलवार कमीजचं सगळं गेलेलं आहे, हो की नाही?
आणि जरा हेवीमध्ये मस्त पार्टी वेअरसाठी असं हेवीमध्ये.
छान आहे. हा रंग पण आता असा सध्या ट्रेंडला आहे. त्याचं वर्क बघा किती सुरेख आहे, मस्त. हा कितीला येणार आहे सर?
हे तुम्हाला 1400-1500 पर्यंत मस्त मस्त भेटणार दुपट्टा वगैरे सोबत.
1400 ते 1500.
हो,
दुपट्टा पण छान आहे, वेगळाच आहे, त्याला पण छान डिझाईन दिलेली आहे आणि पॅन्ट सुद्धा
आणि पॅन्टमध्ये पण डिझाईन भेटणार तुम्हाला. असं
सुंदर आहे. म्हणजे पार्टी वेअरचा ड्रेस पण तुमच्या बजेटमध्ये आहे. त्याचा रंग येतील.
रंग येणार, साईज येणार, भरपूर साईज येणार.
तर साहिलने छान प्रकारे कलेक्शन आपल्याला दाखवलंय. त्याच्यामध्ये तुम्ही लखनवीमध्ये बघू शकता, छान अगदी हँडमेड असं केलेलं वर्क आहे. आणि तुम्हाला इतर पण तुम्हाला जर मटेरियल हवं असेल तर त्यांच्याकडे छान एक्सप्लोर केलेले आहे. आणि तुमच्या बजेटमध्ये अगदी तुम्हाला 1300 पासून संपूर्ण ड्रेस मिळतोय आणि अगदी तुम्हाला साईज मिळते, पॅटर्न नवीन आहे, पार्टी वेअरचं सुद्धा सुंदर आहे, अगदी ओढणी सकट आहे, सुंदर. आणि मी यांच्याकडची खरेदी केलेली आहे म्हणून मी तुम्हाला शेअर केलेला आहे व्हिडिओ.
तर नक्की भेट द्या, तुम्हाला आवडला मग तुम्हाला खात्री झाल्यावर नक्की तुम्हाला आवडणारच आहे. कारण लखनवीचं उत्तम कलेक्शन आणि गॅरंटी आहे त्यांच्याकडे ह्या कपड्याची, ही गॅरंटी कोण देत नाही. बघा त्याच्यामध्येच पॅटर्न्स आहेत आणि रंग आहेत, ते सर्व त्यांनी लावलेले आहेत. जो आपण आता बघितला ना तसाच आहे आणि ते वरती सुद्धा लावले. प्रत्येक डिझाईन वेगळी आहे आणि कलर आहे आणि मेन म्हणजे त्यांच्याकडे साईजचं ऑप्शन आहे. ओरिजिनल लखनवी कुर्ती हवी असेल तर नक्की तुम्ही इथे दुकानाला भेट देऊ शकता. तर साहिलने खूप छान प्रकारे मागच्या वेळेस पण त्याने एक्सप्लोअर केलं होतं, छानपैकी नवीन कलेक्शन आलेलं आहे आणि नवनवीन नेहमी येत असतं ना आपल्याकडे, आणि बजेटमध्ये तुमची होणार आहे, म्हणजे जास्त काही वाढवून ठेवलेल्या किमती नाहीत, फिक्स रेट आहेत, पण तुम्हाला परवडणारे असे दर आहेत.
नहीं नहीं।
क्वालिटी उत्तम आहे, या बघा आणि मग खरेदी करा. तर साहिल, तुझे खूप खूप धन्यवाद. छान प्रकारे आमच्या दर्शकांना कपड्यांची क्वालिटी कळली, माहिती कळली आणि व्हेरायटी कळली. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
लाइक करा.
भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.